मंडळी नमस्कार. आज बऱ्याच महिन्यांनी आपण लाईव्ह, बऱ्याच महिन्यांनी नाही, बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलेलो आहोत. जवळपास एक महिनाभर आपण लाईव्ह घेतलेलं नव्हतं आणि त्याच्यामागचं कारण हेच आहे की आपण गणेशोत्सव, कोकणातला तुम्हाला गणेशोत्सव माहितीच आहे, गणपतीनिमित्त आम्ही सुद्धा आपल्या गावी होतो. बाकी सगळं कामं चालूच होती, पण त्यामध्ये तेवढा फारसा वेळ मिळत नाही आणि म्हणून फेसबुक, यूट्यूब कुठच्याच याच्यावर लाईव्ह येण्याची तशी संधी मिळाली नाही. आपण इंस्टाग्रामवर सुद्धा एखाद दुसरी पोस्टमध्ये टाकली, कारण बरेच कामं तशी थोडीफार चालूच असल्यामुळे आणि बरेच दिवस ह्या सणांमध्येच गेल्यामुळे. आत्ताही नवरात्रीमधला आज 6वा दिवस आहे आणि तुम्हाला सर्वांना आपल्या पूर्ण यूट्यूबच्या फॅमिलीला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ह्या शुभेच्छा देऊन आपण सुरुवात करूया. तुम्हाला खोकल्यावरून थोडा अंदाज आला असेल की जरा ह्या काही दिवसांमध्ये तब्येत पुढे मागे होती आपली, पण या सर्व गोष्टी आता मागे सरून आपण आज बऱ्याच दिवसांनी लाईव्हवर येतोय. तर ते लाईव्ह बनवण्याचं कारण आहे, म्हणजे आजचा विषय, खरं तर कारण किंवा विषय दोन्ही गोष्टी तुम्ही म्हणू शकता. आजचा विषय आहे की काळी हळद, त्याच्यासाठीचे अनुभव. म्हणजे आता त्याचे अनुभव म्हणजे तुम्हाला काही लोकांना वेगळे अनुभव सुद्धा असू शकतात, काही जणांचे लागवडीचे अनुभव असू शकतात, काही जणांचे विक्रीचे अनुभव असू शकतात. आमच्याकडे लागवड, विक्री आणि बाकी सर्व गोष्टी ह्या सर्वांचेच अनुभव आहेत. तर त्यातले काही अनुभव आज तुम्हाला मी सांगणार आहे आणि ते सांगण्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे की जेणेकरून तुम्हाला ते लक्षात यावं की ह्या गोष्टी घडतात किंवा ह्या गोष्टी कशा असतात. आता बरेचसे लोक जे आपल्या लाईव्हला जॉईन होतील किंवा जे आपला हा व्हिडिओ बघतील त्याच्यामध्ये काही लोकांना हे अनुभव आलेले असतील, काही जणांमुळे आम्हाला ते अनुभव आलेले असतील, ती सुद्धा लोक हे व्हिडिओ आजचा बघतील. त्यामुळे आज आपण तो व्हिडिओ खास बनवतोय. तर सर्वात महत्त्वाचं आणि आपण काळी हळद, तर त्याची आपण सुरुवात करूया की नक्की काय अनुभव असतो. एक 2 मिनिटाचा फक्त आपण जरा ब्रेक घेऊया, तोपर्यंत मी जरा एक छोटंसं काम आहे ते करतोच. कुठेही जाऊ नका, लाईव्ह चालू आहे आपलं, 2 मिनिटं होल्ड करा.
बरं, तर सर्वात महत्त्वाचा जो अनुभव आपल्याला पहिल्यांदा येतो तो म्हणजे की बरेच जण आपल्याला फोन करून विचारतात की तुमच्याकडे काळी हळद मिळते का, मिळते का? तर असे बरेचसे प्रश्न येतात. तर हो, आपल्याकडे काळी हळद मिळते, आपल्याकडे त्याची रोपंसुद्धा असतात. बऱ्याचशा वेळेला आपण ती काळी हळदसुद्धा म्हणजे डायरेक्टली हळद जी ओली हळद आपण म्हणतो ती सुद्धा विकलेली आहेच. आणि ती विकताना बऱ्याच जणांचे काही प्रश्न असतात. तर ते प्रश्न काय असतात ते आपण पहिले समजून घेऊ. तर ते प्रश्न म्हणजे की तुम्ही आम्हाला ती हळद जी देणार तर ती खरी हळद आहे का, हा सर्वात आधी पहिला प्रश्न येतो. तर खरी हळद म्हणजे काळी हळद, याच्याबद्दल बरेचसे रुमर्स आपण म्हणतो की बऱ्याचशा अफवा पसरलेल्या आहेत, बऱ्याचशा लोकांचे वेगवेगळे त्याच्या बाबतीतले प्रश्न असतात. तर आपण तेच म्हणतो की तुम्हाला ज्या पद्धतीने जी हळद हवी आहे तीच हळद आमच्याकडे आहे की नाही आहे, हा प्रश्न तुम्ही किंवा ह्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊ शकता. कारण बऱ्याच जणांना वाटतं की काळी हळद म्हणजे काही वेगळं असतं, काळ्या प्रकारची पूर्ण काळी असते, तर असं काही नाही आहे. मुळात काळी हळद ही नॉर्मल हळदीसारखीच असते, फक्त त्याचा आतला जो रंग आहे तो जांभळट असतो, डार्क जांभळा रंग असतो आणि ह्यासाठी ती हळद ओळखली जाते. कुरकुमा लॉंगा म्हणून जे हळदीचं जे नाव आहे तर ते कुरकुमा कॅसिया हे जे नाव तुम्ही इंटरनेटला टाकलात, CASI Cassia म्हणून जे नाव टाकलात तर त्याच्यावरून तुम्हाला ते बघायला मिळेल की काय नक्की ती हळद कशी असते. ओके, तर हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो तो म्हणजे काळी हळद तुम्ही आम्हाला जी देणार तर त्याचा आम्हाला असा फायदा होईल का, तसा होईल का, किंवा मंतरलेली आहे का. सोप्या भाषेत आपण क्लिअरली सांगतो तुम्हाला, आज आपल्या काही गोष्टी आपण ह्या लपवून ठेवलेल्या नसतात, बरेचसे आपल्याला फोन येतात, त्यामुळे हे सर्व अनुभव तुम्हाला सांगतो की मग ती मंतरलेली आहे का किंवा कशी आहे किंवा त्याचा गुण येईल का. तर सर्वात आधी आम्ही आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा एक सांगून टाकतो की तुम्ही जे म्हणता की त्याचा गुण येईल का किंवा काय येईल, तर बघा हे विषय आपण काही बघत नाही, हा मुद्दा आपला नाही की त्याचा गुण येईल की नाही ते. कारण याच्यामध्ये कसं असतो की गुण येईल तर त्याच्यामध्ये उदाहरणं सांगतो, दोन प्रकारची माणसं येतात. एक तर पहिली व्यक्ती असते ती म्हणजे जे काही देवासाठीचा किंवा वेगवेगळ्या कारणांसाठीचा किंवा वाईट प्रवृत्तीसाठी काम करणारी माणसं असतात त्यांचा एक गुण असतो, आणि वास्तू दोष निवारण करण्यासाठीचा एक गुण असतो. अशा दोन पद्धतीच्या माणसांचे अनुभव घेऊन आम्हाला फोन येतात, बरोबर.
तर ह्या दोघांच्याही अनुभवांसाठी आम्ही कोणतंही उत्तर देऊ शकत नाही, कारण हा ज्याचा त्याचा अनुभव आहे. आम्ही मुळात हे जे काम करतोय तर ते आहे शेतकऱ्यांसाठीचं किंवा शेतातल्या हळदीचं उत्पादन जे निघालंय तर ते उत्पन्न निघालेलं जे आहे ते विक्री करण्यासाठी आपण एक माध्यम म्हणून काम करतोय. म्हणजे गेले 9 वर्ष आपलं जे हळदीमध्ये काम चालू आहे त्यामुळे आपल्याला काही शेतकरी कनेक्ट होतात, तर त्यांची हळद आपण विकून देऊ शकतो. ज्याला विकत हवी आहे त्यांना आपण ती विकत देतो, त्याचा तो काय वापर करणार आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण त्यामध्ये सांगायला त्याला जाऊ शकत नाही की तुम्ही आता काय वापर करा, कसा करा. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात आणि त्यामुळेच आपण त्यांना सांगतो की हे जे काही तुमचे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरं आम्ही नाही देऊ शकत. त्याची उत्तरं तुमची तुम्ही ठरवून घ्या की तुम्हाला कशा पद्धतीसाठी आणि कशा गोष्टींसाठी, कोणत्या गोष्टींसाठी हळद हवी आहे. म्हणून आपण त्यामध्ये काहीच त्यांना सांगू शकत नाही. ते ज्याचा त्याचा तो प्रश्न असल्यामुळे प्रत्येकजण जसं आपण म्हणतो, एक मिनिट जरा, ओके, तर ज्याचा त्याचा तो अनुभव आहे, प्रत्येकाला ती कोणत्या गोष्टींसाठी हवी आहे, कशासाठी हवी आहे, हे ज्याचा त्याचा तो ठरवतो. आता आपण पहिला जो मुद्दा मी सांगितला की देवासाठी किंवा बाकी कुठच्या गोष्टींसाठी किंवा अजून काही जे गावागावांमध्ये केलं जातं तो मुद्दा आपण चर्चेसाठी न घेतलेलाच बरा, कारण तो आपला विषयच नाही. दुसरा जो मुद्दा आहे की वास्तुदोष निवारणासाठी म्हणून सुद्धा काळी हळद वापरली जाते. त्याच्यामध्ये काही जणांचे अनुभव असे आहेत की मला एकाने हळद दिली होती आणि त्या हळदीचा मला असा फायदा झाला की माझी तब्येत चांगली नव्हती किंवा माझ्या घरात कोणीतरी आजारी व्यक्ती होती, अशी उदाहरणं आमच्याकडे आलेली आहेत आणि त्या व्यक्तीला त्या आजारपणातून बरं होण्यासाठी काळ्या हळदीचा फायदा झाला. आता ह्याच्यामध्ये फिजिकली फायदा काही जणांनी असं सांगितलं की त्याची काही म्हणजे आपण जसं चंदन लावतो उगाळून, तसं ती हळद उगाळून लावल्याने सुद्धा काही जणांना अनुभव आले. काही जणांना अनुभव आले ते की ती हळद घरात लावल्यामुळे सुद्धा घरात चांगलं वातावरण निर्माण झालं, बाकी काही गोष्टी झाल्या, असे सुद्धा आले. तर ते प्रत्येकाचे अनुभव आहेत. ते आम्हाला विचारतात की असा अनुभव तुमच्याकडून येईल का, तर आम्ही स्पष्ट नाही म्हणून सांगतो की आम्ही ह्याची गॅरंटी घेत नाही. तुम्ही आमच्याकडून हळद घेतल्यानंतर तिचा कसा वापर करता ही तुमचा प्रश्न आहे, ते तुम्ही कशा पद्धतीने करून घेताय. आम्ही ही हळद जी मुळात देतोय ती लागवड करण्यासाठी देतोय, म्हणजे तुम्हाला ती घरात लावण्यासाठी, शेतात लावण्यासाठी किंवा ते कसं आहे, काही जणांची उत्सुकता असते की काय आहे मला लावून बघायची, म्हणून सुद्धा बरेच जण आपल्याकडून हळद घेतात. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण हळद देतो आणि तसंच आपलं सर्व काम चालू आहे. तर हे अनुभव आम्हाला येत असतात. आणि मुळात हा झाला विचार एका बाजूने, पण जसं आम्ही आमच्या शेतकऱ्यांना किंवा बाकी लोकांना जे कोणी आमच्याकडून हळद घेतात ते आम्हाला विचारतात की हळद विकायची कुठे, तर हेच अनुभव आहेत की जे आम्ही तुम्हाला सांगतोय की विक्रीसाठी हे ऑप्शन तुम्हाला मिळू शकतात. की जसं आता शेती करणारी माणसं आहेत किंवा ज्यांना लागवडीसाठी हवेत तर ते लागवड करण्यासाठी म्हणून सुद्धा ह्या गोष्टी घेतात. आणि दुसरी जी व्यक्ती आहेत की जसं वास्तू विशारद आहेत किंवा वास्तूसाठी जे कामं करतात, तुमचे वास्तुदोष निवारण करण्यासाठीची जी माणसं आहेत, तर त्यांना ह्या गोष्टी लागत असतात. तर त्यांच्याकडे सुद्धा ह्या गोष्टी उपलब्ध करून तुम्ही देऊ शकता. तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये असे बरेचसे माणसं असतील, त्यांना तुम्ही या गोष्टी म्हणजे ही जी हळद आहे ती आपण देऊ शकता, या त्यांना उपलब्ध करून देऊ शकता. त्या व्यक्ती तुमच्याकडे विचारून सुद्धा येऊ शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या गावामध्ये जर सांगितलं की मी काळी हळद लावली आहे, तर आपोआप तुमची ती पब्लिसिटी होऊन जाते, मार्केटिंग होऊन जाते तुमची. तर अशा गोष्टींचा फायदा होतो. तिसरा एक अजून मार्केटचा ऑप्शन जो आहे तो म्हणजे आयुर्वेदिक औषधांसाठी सुद्धा ती वापरली जाते. तर असे काही आयुर्वेदिक औषधं बनवणारे आहेत, काही चूर्ण बनवणारे असतील, काही औषधं बनवणारे असतील, तर अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही सांगू शकता की आमच्याकडे अशी उपलब्ध आहे, तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीत जर कोणाला हवी असेल तर तुम्ही सांगा. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की मग हे असं शाश्वत नाही आहे किंवा याचं मार्केट नाही आहे, मग कशी लावायची? जर तुम्हाला ती उत्सुकता असेल, तुम्हाला मार्केट क्रिएट करायचं असेल तर तुम्ही ती लावू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही मार्केट क्रिएट केलात तर तुमच्या मालाची किंमत तुमची तुम्ही ठरवू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टी केलात तर ते तुम्हाला फायदेशीर राहू शकेल. आणि हे अनुभव घेता घेताच तुमचं मार्केट तुमच्याकडे तयार होतं, तर ते तुम्ही घेऊ शकता, त्याचा फायदा नक्कीच घेऊ शकता. आता तो कसा घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही ह्या गोष्टी अशाच पद्धतीने विकतोय, पण आम्ही देताना स्पष्ट सांगतो की तुम्हाला जे अनुभव आलेत किंवा तुम्हाला जे अनुभव हवेत त्याची गॅरंटी आम्ही आता घेऊ शकत नाही, कारण आम्ही ही हळद एक प्रोडक्ट म्हणून किंवा ते शेतीतलं जे उत्पन्न म्हणून आम्ही विकतोय, शेतीसाठी म्हणून विकतोय, लागवडीसाठी म्हणून विकतोय. तर जर तुम्हाला तशा पद्धतीने हवी असेल तर तुम्ही ती जरूर घ्या. किंमत बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की किंमत भरपूर आहे, अशी आहे तशी आहे, पण ही किंमत मी नाही ठरवत, ही गावातल्या त्या शेतकऱ्यांनी किंवा ज्यांनी हळद लावलेली आहे त्यांनी ठरवलेली आहे आणि त्यांच्याकडून आम्ही ती रोपं तुमच्याकडे पाठवून देतो. आता बऱ्याचशा लोकांना आपण, काही जणांना नाशिकला, कोल्हापूरला, पुण्याला, मुंबईत अशा बऱ्याच लोकांना आपण ही हळद पाठवलेली आहे, म्हणजे रोपं पाठवली आहे. तर काही वेळेला ती रत्नागिरीतून जातात, काही वेळेला ती सोलापूरमधून सुद्धा जातात, कोल्हापूरमधून जातात, सांगलीमधून जातात. जसे जसे आपले शेतकरी आहेत ज्यांच्याकडे रोपं ती शिल्लक आहेत त्या त्या लोकांकडून ती ती हळद तशी जाते. सो हे आम्ही ठरवू शकत नाही की तुम्हाला त्याच लोकांकडून येईल, पण आम्ही आमचा जो शेतकऱ्यांचा ग्रुप आहे, आम्ही शेतकरी जे आमचे आहेत त्यांना आम्ही विचारतो की आज तुझ्याकडे किती रोपं शिल्लक आहेत, काय आहेत, तशा पद्धतीने आपण ती देतोय.
याच गोष्टी तुम्ही सुद्धा करू शकता, तुम्हालाही या गोष्टी जमू शकतात, काही कठीण नसतं. म्हणून तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टी करत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मार्केट असंच तयार होतंय. मार्केट तुम्ही म्हणाल की मला आयतं मार्केट मिळेल, मला समोरून येऊन मार्केटमधली लोकं माझ्याकडून माल विकत घेतील, तर तसं नाही होत. तुम्हाला थोडंफार ह्या गोष्टी समोरच्याला जाऊन सांगाव्या लागतात, त्यावेळेला तुम्हाला त्या गोष्टी चांगल्या पद्धतीने विकता येतात, त्याची किंमत तुम्ही ठरवू शकता आणि तुम्हाला त्यातून फायदा होतो. बरीचशी लोकं गावागावांमध्ये हे व्यवसाय करतायत, अशा पद्धतीने विक्री करतायत, तुम्हीही त्याचा फायदा करून घ्या. त्यामुळे आपण तुम्हाला तेच सांगू की अशा पद्धतीने विक्री करू शकता. हे आमचे अनुभव आहेत विक्रीचे आणि बाकी सर्वच गोष्टींचे. आणि हे प्रत्येकालाच येतील असं नाही आहे, पण ते प्रत्येकाला आले तर त्याचा तुम्ही कसा फायदा करायचा हा आज आपण आजच्या यूट्यूब लाईव्हमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणून तुम्हाला वाटलं की आलेले अनुभव हे कोणत्या पद्धतीने तुम्ही घेताय, मग ते चांगल्या पद्धतीने घेताय की वाईट पद्धतीने, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता आपण आपल्याला आलेल्या अनुभवांचा फायदा करून आपण ती रोपं विकली आहेत. ज्यांना रोपं नको होती त्यांनी ते सांगितलं की आम्ही ह्याची नंतर जेव्हा हळद निघेल त्यावेळेला आम्ही तुम्हाला संपर्क करतो, म्हणजेच मार्च एप्रिलच्या दरम्यान आम्ही फोन करतो. बऱ्याच जणांनी नंबर घेऊन ठेवलेत, त्या दरम्यान ते फोन करणार आहेत आणि मग तेव्हा ती हळद आपल्याकडून ते विकत घेणार आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर ती हळद लागणार असेल, म्हणजेच की तुम्ही सुद्धा जर घेणार असाल काळी हळद, म्हणजे फक्त हळदीच्या रूपात, रोपं नको असेल तर तुम्ही ती घेऊ शकता. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जशा पद्धतीने तुम्हाला तो फायदा करायचा तसा तो नक्कीच होईल आणि काही हरकत नाही ना. मी म्हणतो की जसं काही लोकांचे अनुभव आहेत की घरात ते ठेवल्यामुळे, त्याची पूजा केल्यामुळे किंवा त्याला अगरबत्ती दाखवून, दिवा दाखवून जर तुम्ही त्याला, जर तुम्हाला चांगले अनुभव येणार असेल तर तुम्ही घ्यायला काही हरकत नाही असं मला वाटतंय मुळात. आणि बरेच जण घेतात, तर तुम्हीही करून बघा, वाईट काहीच नाही याच्यामध्ये. कारण आपण जशी झाडांची पूजा करतो तसंच समजा की आपण ह्या सुद्धा झाडाची पूजा करतोय आणि त्याच्याकडून चांगलं आपल्याला फळ मिळेल, चांगली आपल्यावर कृपादृष्टी होईल, असं होईल, तर असं सुद्धा तुम्ही बघू शकता. ह्या गोष्टी केल्या तर काहीच हरकत नाही आहे. पण हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, हे मी सांगतोय म्हणून कोणी करू नये आणि मी सांगतही नाही. मुळात मी सांगतोय की हे तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता, कारण आपण हे काम पुढेही चालू ठेवणार आहोत. म्हणजेच काळी हळद का असेना किंवा रेग्युलर हळद जी आपल्याकडे आहे, या दोन्ही गोष्टी आपण विकणारच आहोत आपल्या माध्यमातून. ज्यांना कोणाला ती हवी असेल तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये स्क्रीनवर आपला नंबर दिलेला असतो, तर तुम्ही तसं आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, जेणेकरून तुम्हाला ती मिळून जाईल. बाकी जो दुसरा आपला विषय आहे तो म्हणजेच हळदीचा, म्हणजे आपण हळद पावडर जी विकतो तर ती हळद पावडरसुद्धा विकताना आपण आता सध्या रिटेलला आपण जी होलसेलला देत होतो ती रिटेलला सुद्धा सुरू केलेली आहे. आणि रिटेलला सुरू केल्यामुळे आपल्याला तसे बरेचसे फोन येतात आता सीझन सुरू होतोय, मसाले थोडं बाकी लोकांना आता हॉटेल वगैरे सुरू होतील, हॉटेल आता नॉनव्हेजचे हॉटेल सुरू होतील, त्यामुळे नॉनव्हेजवाल्यांची रिक्वायरमेंट वाढेल, हॉटेलमधले प्रोडक्ट्स वाढतील. सो तशा ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला नवीन नवीन ऑर्डर्स येतील. ज्यांना कोणाला रिसेल करायची असेल तर खूप चांगली संधी आहे, कारण मार्केटला तुम्ही बघाल तर वेगवेगळे ब्रँड्स आहेत. मी नावं नाही घेणार कुठच्याच ब्रँडची, कारण तो विषय आपल्याला कोणाला स्पेसिफिक टार्गेट करायचा नाही. पण बरेचसे नावाजलेले जे ब्रँड्स आहेत त्यांच्याकडे ती हळद कमीत कमी 400 रुपयाला विकली जाते. कमीत कमी सांगतोय, म्हणजे 100 ग्रॅमचं पॅकेट तुम्ही जाऊन चेक करा तर ते 100 ग्रॅमचं हळदीचं पॅकेट हे तुम्हाला कमीत कमी 410 म्हणजे सॉरी 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपयाला मिळतं. म्हणजेच याचा अर्थ काय, ती 1 किलो झाली 410 रुपये, 450 रुपये, 420 रुपये. हीच हळद आपण तुम्हाला तुम्ही कमीत कमी 25 किलो जरी घेतलात तरी तुम्हाला आपण 230 रुपयाला देतोय, म्हणजे 170 रुपयाची मार्जिन तुमच्याकडे किलो मागे येते. ज्या वेळेला तुम्ही ती 50 किलो घ्याल तर 220ला आपण देऊ शकतोय. आणि जर तुम्ही 100 किलो किंवा त्यापेक्षा जास्त घेणार असाल तर आपण 210ला सुद्धा ती उपलब्ध करून देतो. कंटिन्यू तुमची ऑर्डर चालू राहिलीच तर आपण त्यामध्ये रेट कमी करून नक्कीच देऊ आणि तुम्हाला चांगला माल देण्याची गॅरंटी ही आमची, आणि आपण तो आत्तापर्यंत देत आलेलो आहोत. रिसेल करण्यासाठी तुम्हाला खूप चांगली संधी आहे, तर तसं तुम्ही करू शकता नक्कीच, कारण मार्केटमध्ये एक चांगला प्रोडक्ट आपण देणं ह्याच्यामुळे आपली एक नाव चांगलं आपलं होतंच, आपली ओळख चांगली होते. तर या सर्व गोष्टींचा तुम्ही फायदा घेऊ शकता आणि मुळात तुम्हाला सुद्धा घरी ही खाण्यासाठी फायदेशीर राहील. आपण जे म्हणतो की चांगल्या पद्धतीचं जेवण आता सध्या आपल्याला मिळत नाही, तर ही चांगल्या क्वालिटीची हळद जर तुम्ही तुमच्या घरात जेवणामध्ये वापरली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आता सध्या बऱ्याचशा लोकांना घशाचे त्रास चालू आहेत किंवा खोकला, सर्दी, ताप ह्या गोष्टी चालू आहेत, तर त्याच्यावर तुम्ही कफ सिरप घेता, बाकी गोष्टी घेता, तर त्यासाठी आम्ही तुम्हाला तेच आवाहन करू की जर शक्य असेल तर तुम्ही एकदा आपल्याकडची हळद पाण्यामध्ये घालून पिऊन बघा, 2-4 वेळा हे करून बघा, तुम्हाला घशाचा त्रास कमी होईल. अजून एक सोपा उपाय म्हणजे आपण मध असतं, तर त्या मधामध्ये सुद्धा तुम्ही हळद थोडीशी टाकून किंवा हळदीमध्ये मध मिक्स करून त्याचं चाटण बनवून जर ते डायरेक्टली घेतलं दिवसातून 2 ते 3 वेळा, तर ह्याच्याने तुमच्या घशाचे बरेचसे आजार कमी होतात. तर ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण बऱ्याचशा लोकांना याचा फायदा मी स्वतःही तेच करतो. आमच्या घरातले प्रत्येक व्यक्ती ज्यांना कोणाला कधी जर घशाचा त्रास वाटला, थोडा त्रास झाला, खवखवला घसा, सर्दी असेल, तर आम्ही ह्या गोष्टी करतो, जेणेकरून आम्हाला बाहेर औषधासाठी डॉक्टरकडे जाण्याची सुद्धा गरज पडत नाही. आणि हे आपल्या आयुर्वेदातले उपचार आहेत, आयुर्वेदात सुद्धा ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. तर हे करून बघा आणि त्याचा जर तुम्हाला परिणाम आला तर नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा, आणि जर नाही आला तर आपल्याकडची हळद तुम्ही विकत घेऊन बघा, जेणेकरून तुम्हाला तो फायदा होईल. म्हणून आपण हे तुम्हाला सांगतोय.
बाकी तुम्हाला कधीही जर काही प्रश्न असतील हळदी संदर्भात, लागवडी संदर्भात किंवा विक्री संदर्भात, तर तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आपण तुम्हाला त्याची नक्की उत्तरं देऊ, जेणेकरून तुमच्या शंकांचं सर्व निरसन होईल आणि आपलं हे काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. बऱ्याच लोकांचे आपल्याला दिवसाला 2-2 4-4 फोन चालू असतात, मग ते हळदीसाठी असतात, काळ्या हळदीसाठी असतात, पावडरसाठी असतात. तसं तुम्ही आपल्याला फोन करू शकता, माहिती घेऊ शकता आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. आणि तेच पुन्हा एकदा की जर तुम्हाला ह्यामध्ये उतरायचं असेल, मार्केटमध्ये जर हळद विक्री करायची असेल तर तुम्ही आपल्याला नक्की संपर्क करा. आपल्या प्रत्येक व्हिडिओवर आपला नंबर आहे, जेणेकरून तुम्ही आम्हाला संपर्क केला तर आम्ही तुम्हाला त्याचे चांगले रेट्स, चांगली क्वालिटी ही पुरवू शकतो. तर आजच्या पुरता आपण इथेच थांबूया. थोडंसं नेहमीपेक्षा जास्तच झालं आहे आज काही मिनिटासाठी, पण मला जे मुद्दे सांगायचे होते ते आज मी तुमच्यापर्यंत मांडले आहेत. लवकरच काही व्हिडिओज घेऊन येतोय. थोडा व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही आहे कामाच्या ह्याच्यामध्ये, पण नवीन व्हिडिओ लवकरच आपण बनवून घेऊ आणि तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. ओके, धन्यवाद.